नमस्कार, Lakshvedhi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. महाराष्ट्रात मराठा आरक्षणाच्या साठी पुन्हा एकदा आंदोलन होऊ घातलेलं आहे आणि हे आंदोलन या वेळेला पोलीस परवानगीच्या शिवाय होऊ घातलेलं आहे. याआधी हे आंदोलन पोलीस परवानगीच्या सह झालं होतं आणि इतकंच नाही तर त्यावेळेला ते जिथं झालं होतं तिथल्या गावकऱ्यांचं सुद्धा त्याला समर्थन होतं. पण या वेळेला ना अंतरवली सराटीचे लोक हे आंदोलन त्यांच्या गावात करून घेऊ इच्छित आहेत, ना पोलिसांची या आंदोलनाला अद्याप तरी कुठली परवानगी आहे. पण असं असूनही सुद्धा आंदोलन करणारच असं म्हणत नेता पुन्हा एकदा आंदोलनाच्या तयारीत लागलेला दिसतोय. आंदोलन पोलीस परवानगीच्या शिवाय करायचं असेल तर स्वाभाविकरित्या पोलीस कारवाई होऊ शकते. पोलीस कारवाई झाली की लगेच पोलीस कशा पद्धतीनं वागतायत इथपासून पोलिसांचा प्रमुख हा कसा जातीयवादी आहे इथपर्यंत आणि त्याच्या जोडीला या सर्व स्थितीत पुन्हा एकदा जातीय विद्वेष पसरवण्याच्या साठी आवश्यक त्या पद्धतीचं वातावरण निर्माण करण्याच्यासाठी भूमिका घेणं हे सुरू होईल. हे सगळं का केलं जातंय, कोणासाठी केलं जातंय, कोणाच्या आदेशानं केलं जातंय ते लक्षात घ्यायचं आहे.